इंसान में ईमान हो, झूठी जुबान हो, चरित्र से फरहान हो, शीलवान सत्य हो. खऱ्या अर्थाने महाराजांनी या जगातल्या प्रत्येक व्यक्तीला एक उद्देशून ही ओवी म्हटलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आज महाराजांच्या विचारांचा वारसा इथला तरुण वर्ग चालवतोय, इथला <clears throat> बालवर्ग चालवतोय. आपण माझ्या मागे बघता आहात की अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मुलं या रॅलीमध्ये, या रामधूनमध्ये सहभागी झालेले आहे. याचं कारण हे आहे की 25 तारखेपासून मारेगाव येथील चिंदूजी पुरके या शाळेमध्ये बालसुसंस्कार शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या 10 दिवसाच्या शिबिरामध्ये मुलांना जे संस्कार खऱ्या अर्थाने इथे मिळतात, ते संस्कार त्यांना आयुष्यभर साथ देणारे संस्कार राहणार आहे. त्यामुळे गावोगावी, शहरोशहरी असे बालसंस्कार शिबिर घेणं आजच्या काळाची गरज झालेली आहे. तरी मारेगाव तालुक्यामध्ये हे जे मोठ्या प्रमाणात शिबिर आज आपल्याला बघताना दिसत आहे, हे सक्सेस झालं असं या स्थितीला आपल्याला म्हणायला हरकत नाही. आपल्यासोबत एवढे सारे मुलं आहे, आपल्यासोबत काही गावचे नागरिक सुद्धा आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, हे जे बालसंस्कार शिबिर या मोठ्या प्रमाणात मारेगाव तालुक्यात घेण्यात येत आहे, मागच्याही वर्षी बालसंस्कार शिबिर घेण्यात आलेलं आहे, काय वाटतं, या बालसंस्कार शिबिराचा फायदा मुलांना कितपत होईल?
नाही, आज बालसंस्कार शिबिराची हे काळाची गरज होऊन गेली आहे आणि अखिल भारतीय बौद्ध संघ तालुका मारेगावच्या वतीने स्वर्गीय चिंदूजी पुरके आश्रमशाळेमध्ये 25 मे पासून बालसुसंस्कार शिबिराचे आयोजन केलेले आहे आणि त्यानिमित्ताने आज गुरुवारला रामधून काढण्यात आली आहे. नक्कीच मुलांमध्ये काही ना काही बदल घडणार आहे, यात काही शंका नाही. आणि हे संस्कार शिबिर म्हणजे खरोखरच मुलांना समोर प्रगतीपथावर नेणार आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच बदल घडणार आहे, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
वडिलाने मुलगा नाही शिकविला, तोही पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला, तसेच शिक्षण देणे अगत्याचे, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज.
मी या बालसुसंस्कार शिबिरामध्ये 5 वर्ष झाले आहे. पहिले मी विद्यार्थी होते. 2 वर्षानंतर मला या सुसंस्कार शिबिरातून मला या सुसंस्कार शिबिरात 5 वर्ष झाले. आता मी शिक्षिका म्हणून काम करते आणि या मुलांना सेवा देण्याचे काम करते. या शिबिरातून हर एक व्यक्ती एक चांगला व्यक्ती बनून जाते आणि हा शिबिरातला विद्यार्थी कधी पण वाईट गोष्टीला
बळी पडत बळी पडत
बळी पडत नाही.
माणूस द्या मज माणूस द्या या म्हणीप्रमाणे माणूस बनवण्याची फॅक्टरी खऱ्या अर्थाने तुकडोजी महाराजांच्या विचारांची आहे आणि या शिबिराचे मुख्य शिक्षक आपल्या सोबत आहे. सर, हे शिबिर गेल्या अनेक वर्षापासून आपण चालवत आहात. गावोगावी, शहरोशहरी आपण जाता. या शिबिराचा मुख्य उद्देश काय आहे?
वंदनीय महाराज म्हणतात, या कोवळ्या कड्या माझी लपले रवींद्र ज्ञानेश्वर शिवाजी, विकसिता प्रगटतील समाजी शेकडो महापुरुष. आपल्या देशामध्ये मोठमोठे महापुरुष झाले, परंतु त्यांच्या आई वडिलांचे संस्कार त्याच्यावर चांगले झाले म्हणून झाले आणि ते आज कुठेतरी कमतरता आहे आणि ती कमतरता भरून काढण्यासाठी वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सुसंस्कार शिबिराची स्थापना केलेली आहे. म्हणून याकरता हा बाल सुसंस्कार शिबिराचा महायज्ञ मारेगाव तालुक्यामध्ये सुरू आहे.
आपल्यासोबत परत काही छोटे मोठे विद्यार्थी आहे, आपण त्यांनाही विचारणार आहोत. आपण त्यांनाही विचारणार आहोत. बेटा, तू या शिबिरामध्ये कधी आला?
25 तारखेला.
काय वाटतं तू, कसं वाटून राहिलं तुला या शिबिरामध्ये येऊन? काय शिकला तू या शिबिरामध्ये येऊन?
लय शिकले.
भरपूर मुलं आहे आपल्या, आपण बघता आहात. अत्यंत महत्वाचा विषय दिसतोय आपल्याला, संस्काराची इथे फळी आहे. आपल्यासोबत परत काही लोक आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. काय वाटतं तू, काय वाटतं या शिबिरासंदर्भात काय सांगशील?
शिबिर हे खूप चांगलं आहे. इथे मी लाठीकाठी, योगासने, प्राणायाम, संस्कार, भजन असे अलग अलग वस्तू शिकलेलो आहे.
माणसाला माणूस बनवण्याची फॅक्टरी म्हणजे सामुदायिक प्रार्थना. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार खऱ्या अर्थाने आज इथे प्रत्येक मुलामध्ये रुजताना दिसत आहे. अत्यंत मौलिक आणि अत्यंत महत्वाचं हे शिबिर या मुलांसाठी असणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचारांचा वारसा. बघत रहा apla hukk Marathi.